आधी पेटपूजा आणि मग काम दुजा म्हटलं. आज तुम्हाला खरं सांगू, नवऱ्याने कितीतरी वर्षानंतर माझी तारीफ केली असन. ते म्हणाले की खूप सुंदर दिसत आहे, ते पण व्हिडिओ कॉलमधून. तर मलाही खूप हसायला आलं आणि लाजही वाटली. नाश्ता केला, माहीला ट्युशनला पाठवलं बरं का. नंतर दुर्वा झोपली होती. बाहेर बघितलं तरी हा पाऊस काही जायचं नाव घेत नाही बिचारा आणि त्यामुळे एवढा आळस आला आहे की काही काम करावंसं वाटत नाही. पण जे काही कामं पडली असतात ते तर करावीच लागतात. तेवढ्यात माहितीची वही राहिली म्हणून परत आली होती आणि या फॅनवर एवढी धूळ होती ना, पण काय करणार आता, हाईट कमी आहे आणि काही पुसू शकत नाही मी. फडक्यानं पुसायचं होतं, पण आता झाडूनीच म्हटलं हे आल्यावर पुसतील. झाडू वगैरे मारून घेतला आणि थोडंसं म्हटलं आता आराम करत बसावं. तर खरं सांगू ताईनो, झोपले ना रात्री झोपच येत नाही आणि भूताची भीती वाटत राहते. त्यापेक्षा म्हटलं चला झोपत नाही. इकडे तिकडे टाईमपास केला आणि संध्याकाळच्या जेवणात मैत्रिणीला बोलवलं होतं. मस्त पावभाजी लावली. बाहेर जाऊन मी पाव ते घेऊन आले होते बरं का. तर असंच होता आजचा व्लॉग. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.